श्री स्वामी समर्थ. समर्थ योगी मित्र मंडळामध्ये आपलं स्वागत आहे. मी ओमकार सावंत आज तुमच्या समोर एक नवीन अनुभव घेऊन आलो आहे. तर आज आपल्यासोबत स्वामी भक्त पराग गर्गे व त्यांची मिसेस अक्षता गर्गे आलेले आहेत. नमस्कार, तुमचं दोघांचंही स्वागत.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. दादा, आम्हाला तुमचा अनुभव ऐकायला खूपच आवडेल, नक्कीच तुम्ही शेअर करा.
तसं तर सांगण्यात खूप माझ्याकडे आता वय म्हणजे खूप वेळ लागेल त्या गोष्टीसाठी, पण तरी दो- एक दोन गोष्टी मी सांगतो.
हम्म, हम्म.
माझ्या आजी आहे आणि तिचं एक वार आहे तिच्या देवीचं.
हम्म.
लहानपणापासून मी बघत आलोय, तिच्याकडे देवी आहेत, आम्ही त्या देवाला नमस्कार मोठे झालोय.
हम्म, हम्म.
नंतर काय काही दिवसानंतर असं झालंय, फॅमिली आमची वाढली, आमचं कुटुंब वाढलं.
हम्म.
माझ्या आजीला दुसरीकडे जावं लागलं, कारण ती आमच्या सोबत राहत होती. आमच्या घरात घर लहान पडल्यामुळे, माणसं जास्त झाल्यामुळे तिला थोडी अडचण व्हायची आम्हाला.
अच्छा. हम्म. हम्म.
म्हणून तिने तिचं सगळं घर चेंज केलं, ती दुसऱ्या राहायला गेली. तिने तिची देवी होती, तिला आम्ही लहानपणापासून बघत आलेलो. त्या देवीला खूप वाईट वाटत होतं की ती दुसरीकडे जाते, दुसऱ्या ठिकाणी जाते, दुसऱ्या घरात जाते. खूप खूप म्हणजे खूप दुःख वाटत होतं की आता ती आपली देवी सोडून जाणार आहे आपल्याला. मला त्याचं खूप वाईट वाटत होतं.
म्हणजे म्हणजे कुठल्या देवीचा फोटो?
त्याच्यामुळे ना माझी जीवदानी आई, गावदेवी आहे, शीतळादेवी, महालक्ष्मी आहे, हे सात देवी आहेत. त्यांचा एक वार होता माझ्या आजीकडे आणि त्यांचा ताक होता देवीचा.
अच्छा.
तर तो ताक आहे ना, लहानपणापासून मी बघत आलेलो आहे आणि त्याचं फार महत्व होतं आम्हाला त्या देवीचं. एक आईसारखी आम्ही त्यांच्या सानिध्यात वाढलो होतो.
अच्छा.
तर ती एकदम एकाएकी निघून चालली, त्याचं फार दुःख मनाला होत होतं. तो आमचं आम्हाला दुःख आवरेना.
हम्म, हम्म. हम्म.
दोन ते तीन दिवस झाले घर असं खाली खाली वाटायला लागले ती गेल्याच्या नंतर. काही दिवसांनी काय झालं, आमच्या एरियामध्ये आम्ही जिथे राहतो तिथे एक गुजराती बाई आहे.
अच्छा.
ती कुठेतरी एका ह्याला गेलेली, जे एका ठिकाणी हे होतं, मराठी माणसाकडे काहीतरी पूजा वगैरे होती, तर ती त्यांच्याकडे गेलेली.
हम्म, हम्म. अच्छा.
तर त्या घरातून त्यांना आहे ना प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जणाला ना एक फोटो फ्रेम देण्यात आली होती. ती फोटो फ्रेम मी तुम्हाला सांगेनच.
अच्छा. हा.
तर ती फोटो फ्रेम ती घेऊन आली. आता ती नाही तर नाही बोलू शकत, ती गुजराती लोक, ती लोक घेऊन आले आणि त्यांनी आणून त्यांच्या कपाटामध्ये ठेवली होती.
अच्छा. हम्म. हम्म. अच्छा.
कपाटामध्ये ठेवली होती आणि मी माझ्या आईला रोज सांगायचो, आई आता आपली देवी गेली, आपल्याला काही करमत नाही, मला खूप वाईट वाटतंय.
बरोबर आहे.
ठीक आहे, मी हे स्वामींना माय सांगितलं, स्वामी आजोबा हे असं असं झालंय, तुम्हाला तरी आवडतंय का मला सांगा. मी त्यांना रोज हीच गोष्ट सांगायचो.
अच्छा. हा.
शेवटी दोन ते तीन दिवसानंतर ती गुजराती बाई त्यांच्या घरचं काहीतरी काम चालू होतं, त्यांची आमरावर चालू होती, ते लोक घर सोडून जाणार होते बहुतेक एकाएकी.
हा.
तर त्यांनी येऊन माझ्या आईला सांगितलं की माझ्याकडे ना देवी आईचा एक फोटो आहे, तो तुम्हाला आम्ही आणून देऊ का, कारण आता आम्ही निघून चाललो इथून.
बरोबर.
आणि त्या देवी आईचं काय मला तुमचं नाव वगैरे काय माहिती नाही ना, आम्ही काय पूजा वगैरे जास्त करत नाही, कारण आमच्याकडे देवाचं वगैरे काय जास्त हे नाही.
बरोबर आहे.
तर ते तुम्ही फोटो फ्रेम ठेवता का तुमच्याकडे?
हा.
तर माझ्या आईने सांगितलं हो तुम्ही घेऊन या माझ्याकडे, मी माझ्याकडे ठेवून घेते, पूजा अर्चा वगैरे मी माझ्या पद्धतीने करेन.
ठेवून घेते. बरोबर आहे.
ती गेली, ती फोटो फ्रेम घेतली आणि माझ्या आईच्या हातात लावून दिली.
अच्छा.
माझ्या आईचं मन फार प्रसन्न झालं. तिने लगेच मला आहे ना कॉल केला फोनवरती आणि मला सांगितलं की तू आहे ना जेव्हा ऑफिसवरून येशील तर एकाएकी इकडे इतर इकडे न जाता तू डायरेक्ट माझ्या घरी आपल्याकडे ये, तुझ्यासाठी एक वस्तू आहे, म्हणजे तुझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे.
हा. घरी. ओके. हा.
मी लगेच ऑफिसमधून निघालो आणि घरी आलो आणि घरी आलो आणि तिथे ना जी देवी होती तिथे आईचा माझा ताप होता, माझ्या देवी आईचा, तिकडे माझ्या आईने ती फोटो फ्रेम लावली होती आणि ती स्वामी रूपामध्ये देवी रूपामध्ये होती.
हा. हा. ओके. म्हणजे स्वामी स्वामी आई जे महाराजांनी देवीचं देवीचं रूप घेतलंय.
हो, जी तुळजाभवानीची, येस येस येस, देवीचं स्वरूप घेऊन जे होतं ना, देवीचा जो फोटो होता तो तिकडे लागला होता.
ओके ओके ओके.
माझ्या डोळ्यातून अक्षरशः पाणी यायला लागलं.
वा. म्हणजे महाराज तो देवी आईचं रूप घेऊन आले तुमच्या तुमच्यासाठी.
देवीचा रूप घेऊन झाले, जे मला हवं होतं तेच त्यांनी करून दिलं की मी आलोय, तर आता तुला काय करायचंय ते.
हा. तेच घे मी आलोय. <chuckles> खरंच.
हा माझा अनुभव आहे.
नाही, आणि म्हणजे तुम्हाला महाराजांच्या सेवेत कसे तुम्ही अ, सुरुवात केली तुम्ही?
माझी एक मैत्रीण आहे पल्लवी करून, मलाही माहिती नव्हतं स्वामींचा एवढा गंध नव्हता आम्हाला, काहीच नव्हतं.
हा. अच्छा.
पण पल्लवी करून एक मैत्रीण आहे माझी, ती दादरला राहते.
हा.
तिने मला एकाएकी सांगायला सुरुवात केली की असं असं आहे, एकदा चल माझ्यासोबत आपण जाऊया मठामध्ये.
हा. कधीची गोष्ट आहे ही?
ही जवळजवळ झाली एक सोळा सतरा वर्षाच्या अगोदरची गोष्ट आहे. कारण ती लोक पहिला आंबरेवाडीत राहायचे, जेव्हा लग्न करून दादरला गेली तर ती मला तिथे घेऊन गेली आणि दाखवायला लागली.
अच्छा, ओके. हा.
त्याच्यामध्ये ना मला एक आहे ना त्यांच्याबद्दलची एक आहे ना प्रेम वाटायला लागलं की हाय कोणतरी, मला फार आवडत आहे, मला खूप जावंसं वाटतं त्यांच्याकडे. तर त्याच्या त्याच्यानंतर ना ते एक प्रेम निर्माण झालं त्यांच्याबद्दल आणि मग हळूहळू हळू त्यांचे अनुभव होत गेले माझ्यासाठी आणि माझं लाईफ चेंजिंग मोड पूर्ण स्टार्ट झाला.
अच्छा. बरोबर आहे. हा. अच्छा.
कारण मी एकदम वाया गेलेला मुलगा होतो, खरं सांगतोय मी तुम्हाला.
अच्छा. बरोबर आहे. हा.
अक्षता माझ्या आयुष्यामध्ये आली ती पण त्यांचीच कृपा आहे. ही आली, माझी मार्ग एकदम सुरळीत स्टार्ट झाला, कारण स्वामींनी मला एक कोणतरी आणून दिलं माझ्यासमोर आणि माझं पूर्ण आयुष्याची पूर्ण गाडी पूर्ण बोलतात ना मार्गावरती आली ती ह्यांच्यामुळेच.
ओके. बरोबर. स्थिर झाले.
कारण माझं पहिला काहीच नव्हतं, आज माझ्याकडे स्वामींच्या कृपेने सगळ्या गोष्टी आहेत.
खरी गोष्ट. बरोबर.
हा माझा अनुभव आहे.
मेन म्हणजे बघायला गेलं तर तेच की म्हणजे महाराज आले आणि आयुष्य स्थिर झालं.
आयुष्य पूर्ण माझं एकाएकी सगळं चेंज झालं की मी हे डिझर्वच नाही करत आहे, हे आयुष्य ते त्यांनी दिलंय,
हा. बरोबर आहे.
मी डिझर्वच नाही करत आहे. कारण मी मला माझं शिक्षणाला काय आहे, मी एकदम ढ मुलगा होतो, पूर्ण फालतूगिरी, सगळं वाया गेलेला जे बोलतो ना मुलं, त्यांच्यामधला मी होतो.
बरोबर. तुमची भक्ती महाराजांवरती असलेला विश्वास तो तर हा.
आज तो जो प्रेम जो होता ना ते माझा त्यांच्याबद्दलचा, ते आज मला इथे येऊन उभा केला त्यांनी.
मग त्याच्यात तुम्ही पास झालेत ना.
त्यांनी घेत केलं पहिलं पहिलं प्रेम न नंतर आम्ही करायला लागलो, अशी
हा.
कारण स्वामी बोलतात ना, तू एक पाऊल
गोष्ट झाली.
अच्छा.
त्यांच्याकडून ती प्रचिती आली आम्हाला, तेव्हापासून आपला आपला विश्वास कसा वाढत जातो की
माझ्याकडे टाक, मी चार पावलं तुमच्याकडे टाक.
अच्छा.
आपण समोरच्याने मला प्रेम दिलं म्हटलं मला त्याच्याबद्दल प्रेम वाढत जातं. मला पहिलं आम्हाला ते आमचं झालं की आम्हाला त्यांच्याकडून पहिलं आलं आणि मग आम्ही त्याच्यातून आम्ही त्याच्यात गेलो आणि आता आम्हाला त्यांच्यावर प्रेम तेवढं झाले, अशी गोष्ट आमची झाली.
हम्म हम्म हम्म. बरोबर. <chuckles>
<laughs>
आणि आम्ही
अच्छा.
आणि मग आमची कॉमन मैत्रीण होती, त्याच्यामुळे आमची तिथूनच सुरुवात झाली.
तेव्हा दोघांची तशीच झाली आहे पल्लवी.
वा,
जवळजवळ दोन हजार सात आठ पासून मी स्वामी आहेत आणि ते आतापर्यंत आता तर पूर्णतः आहेत, अशी गोष्ट आहे.
बरोबर आहे. म्हणजे तुमच्या दोघांचं बंधन महाराजांनीच बांधलंय. अच्छा.
असंच हो, खरी गोष्ट आहे, हीच हीच गोष्ट आहे, त्यांच्यामुळेच झालं ते.
खरंच हो, ती तेच आहे, तेच आहे, त्यांच्यामुळे झालंय.
त्याच्या आधीपासून आम्ही एकत्र होतो, पण नंतर आम्ही स्वामीमुळे तर मग सगळंच आम्ही विसरलो.
अच्छा. चेंज झालं.
आम्ही पूर्णतः की स्वामीच होता बस, हा हा स्वामीच आहे.
माऊलीच आपली.
हो ते तर आहे त्यांच्या.
आणि
तसं आता ह्याचंच मध्यंतरी आता काही वर्षापूर्वी याचा ऍक्सिडेंट झालेला, सो त्यालाही त्या ऍक्सिडेंटमध्ये स्वामी दिसले होते जेव्हा त्याचा ऍक्सिडेंट झाला तेव्हा.
अच्छा.
मी पूर्ण बेशुद्ध झालेलो आणि मला स्वामींनी दर्शन दिले.
म्हणजे टू व्हीलर वरून ऍक्सिडेंट झाला?
हो, टू व्हीलर वरून
हा, त्याचा टू व्हीलर
अच्छा.
मी गाडी चालवत होतो, बाईक, आणि कितक्या स्पीडला, एक दहा पंधराच्या स्पीडला असेल, कारण आपल्या एरियामध्येच गाडी चालवत होतो मी.
अच्छा. हा.
आणि आहे ना तिकडे असं ऍक्सिडेंट होण्यासारखं काहीच नाहीये.
बरोबर.
पण एकाएकी तिथे उभी असलेली गाडी, तिने त्या दरवाजात एका माणसाने, ड्रायव्हरने दरवाजा अचानक खोलला आणि त्याच्यावर जाऊन आदळलो.
हा. अच्छा.
आदळल्यामुळे माझा तोल गेला आणि समोरून एक गाडी होती, तिने मला उडवलं. तिने जेव्हा मला उडवलं तेव्हा मी एका बाईकच्या समोर येऊन आदळलो आणि तो बाईकवाल्याचा तोल होऊन, हा
तो पुन्हा फडफडत गेला तिथपर्यंत. तो जवळजवळ अर्धा अर्धा मीटर अर्धा अर्धा मीटर जवळजवळ तो फडफडत गेला.
सीसीटीव्ही मध्ये जे बघितलं आम्ही ते
हो शिट.
फडफडल्यामुळे पूर्ण त्याचा खांदा घासला गेला, त्याचा चेहरा, आणि नंतर आपटला तो.
बाईकचं सायलेन्सर माझ्या चेहऱ्यावरती पडला आणि ते गरम सायलेन्सरमुळे माझा चेहरा पूर्ण जळला गेला.
आणि आणि सगळ्यात महत्वाची, त्या बाईकला, आमच्या बाईकला एकही डेंट
हा.
स्क्रॅच नाही आली आहे.
आला नाही.
ओके.
आणि माझी जी हालत बघायला तर असं वाटेल की बाईकला बाईक तर वाचलीच नसेल.
अच्छा.
अशा हिशोबात बाईक हवी होती, पण ती नव्हती.
बाईकला काहीच नाही, एक स्क्रॅच पण
फक्त हलकासा डेंट, हलकासा हलका साईडला होता.
नाही, डेंट विंट केला नव्हताच तो, अगोदरपासून होते.
आणि मग मग काय झालं मग तुम्ही?
मग त्याच्यानंतर मला तिकडे कोणी उचललं मला काहीच माहिती नाही. मला जाग आली ती हॉस्पिटलमध्ये.
अच्छा.
जेव्हा माझ्याकडून जो हवालदार पोलीस होता तो माझ्याकडून माझा हे घेत होता, स्टेटमेंट घेत होता की बाबा तुला कोणी काय केला का?
इंटरव्ह्यू घेत होता.
तर मी मला कोणी काय केला नाही, माझं ऍक्सिडेंट झालं एवढं मला माहिती आहे, याच्याबद्दल याच्या व्यतिरिक्त मला काहीच आठवत नाही.
हा. ओके. बरोबर आहे.
तीन दिवसात एवढं सगळं होऊन पण मी घरी आलेलो आहे. माझा चेहरा जळलेला आहे, माझा खांदा गेलेला होता, माझा जबडा तुटलेला होता.
हा. ओके.
डॉक्टरने मला तीन दिवसात बरं करून मला घरी पाठवल्या, स्वामींची कृपा.
डॉक्टरने त्याची गॅरंटी दिली नव्हती,
आणि डॉक्टरने माझी गॅरंटी
अच्छा.
कारण का त्याच्यानंतर त्याला माहीत नव्हतं काय झालं.
दिलीच नव्हती,
मी तिथे पोहोचले आणि ते इंटरव्ह्यू घेत होते डॉ ते पोलीस, आणि त्यांनी डॉक्टर पोलीसला विचारत होतं, मला आठवत नाही, तर मला तेव्हाच टेन्शन आलेलं.
हा. हा.
बट अगेन मग डॉक्टरांकडे गेली मी. डॉक्टर बोलला आता मी तुम्हाला काही सांगत नाही, मग याची गॅरंटी मी देत नाही आता तुम्ही.
हम्म हम्म. अच्छा, म्हणजे डॉक्टर हे म्हटलं, बोलले होते.
हो, मला डॉक्टर म्हणाले. मी त्या त्यांनी फॉर्म दिला मला, मी तेव्हा साईन केली त्या टायमाला
साईन पण केली अक्षदाने.
अच्छा.
फॉर्मवर, कारण त्यांनी मला गॅरंटी नाही, त्याच्यामुळे ते लोक रिस्पॉन्स त्या लोकांनी आतमध्ये ऑपरेशन थिएटरसाठी घेतलेलं, जस्ट चेक करायला, कारण का पूर्ण रक्तबंबाळ झालं होतं त्याचे कपडे पूर्ण, कारण का ते पूर्ण फाटलं होतं, हे जळलं होतं, आणि हे ब्रेनमध्ये इथे त्याला टाके आले, एवढी कोक पडली, बट ते टाके स्टिच केले त्यांनी,
हम्म. ओके. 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 अच्छा.
सहा टाके काहीतरी आले होते ते.
सहा सात टाके त्यांनी रक्त, त्याला पण कळत होतं की कुठे अजून काय काय आहे. तर त्यांनी तर गॅरंटी दिली नव्हती मला.
राईट.
तर तुम्ही साईन केले आणि स्वामींना
पण तुम्ही साइन कर हां, ते साइन.
स्वामींना सांगितलं की आता माझ्या पहिले दुसरं त्या त्या टायमाला फक्त मी साईन करू शकत होती, पण मी मनात म्हणाली की बाबा स्वामी जे काय आहे ते.
हां.
नंतर मी बाहेर येऊन मी तेव्हा काहीच केलं नव्हतं, का मला काही सुचतच नव्हतं तेव्हा.
बरोबर आहे. हां.
मी बाहेर येऊन शेवटी मी म्हटलं की स्वामी आता तुमच्या हातात आहे जे आहे ते, त्या हिशोबाने.
ओके. हां.
आणि नंतर त्याचं चालू होतं सगळं ट्रीटमेंट, त्याला सी टी स्कॅनला नेलं तर रिपोर्ट आले, डॉक्टर नॉर्मल सांगितले, पण तरी पण त्याला हॉस्पिटलमध्ये ठेवायची गरज होती.
हां. ओके.
तर मी म्हटलं तर स्वामी तुम्ही बघा काय करायचं, मी- माझ्याकरता काहीच नाही आहे. तेव्हा स्वामींनी मग त्याला रात्री त्याला पाणी खूप लागतं, तहान, त्याला कंटिन्युअस तहान लागते, त्याला पाणी भेटत नव्हतं, कारण इंजुरी होती त्याच्यामुळे त्याला पाणी भेटत नव्हतं.
हं, हं, हं. अच्छा. हां.
मी स्वामी आणि त्याने मी जस्ट घरी जात होती माझ्या घरी, कारण का आमचं लग्न झालं झालं होतं तेव्हा, मला फोन आला त्याच्या घरातून की हा ऐकत नाही, तुला तो बोलवतोय.
हं. अच्छा.
तर मला तिथे जा, मी घरी गे तिथे गेली हॉस्पिटलमध्ये, तर हा उठून उभा होता.
ओके. बापरे! म्हणजे एवढ्या इंजुरीमध्ये पण म्हणजे
हो हो,
हा, मी स्वामींना सांगितलेलं, हा तो उठून उभा होता.
सगळं झालं होतं तरी पण तुम्ही उभे होते. बापरे!
मी हॉस्पिटलच्या बाहेर बसली तेव्हा मी स्प्रे करून एवढा हा रडायला होता, मग मी रडू पण शकत नव्हती, अशी माझी परिस्थिती होती.
बरोबर आहे. हां.
तर नऊ वाजता तो उठून उभा होता आणि डॉक्टरने त्याला काहीही कसलीच सर्जरी त्याची केली नाही.
बापरे!
त्याचा पूर्ण चेहरा जळला होता, त्याचा हात
हां.
वाटतच नाही ना मला चेहरा वगैरे जळलाय,
अजूनही थोडासा हलकासा खाली आहे त्याचा हात, पण तो जाणवत नाहीये एवढा.
अच्छा.
आणि अं, त्याला पूर्ण प्लास्टर आलेला आणि हे फुल त्याचं सुटून गेलं होतं. ती स्वामींची तर जबडा तुटला होता त्याचा पूर्ण.
बरोबर आहे. हां.
डॉक्टरांनी त्याला त्याच्या जबड्याची सर्जरी करायला लागली, पण कुठलीही सर्जरी त्याची झाली नाही.
ते पण नाही झालं.
म्हणजे बापरे! म्हणजे मी तर म्हणेल की म्हणजे
तिचा पुनर्जन्म होता म्हणावा स्वामींच्या कृपेने.
तो माझा दुसरा जन्म आहे तो.
अशक्य ही शक्य करतील करतातच स्वामी, अशा गोष्टी आहेत.
स्वामी स्वामी हो हो
आणि म्हणजे तुम्हाला बघून ना असं वाटतच नाही की तुमचा कधी ॲक्सिडेंट झाला.
ऍक्सिडेंट झाला,
कारण की जे तुम्ही म्हणतात ना की एक
झाला होता.
चेहरा एक साईड पूर्ण गेला माझा.
साइड असा चेहरा अ, हे गेला होता, कारण की बर्न मार्क्स नेहमी असतात चेहऱ्यावरती.
मला तीच भीती होती. मी अक्षरला पण सांगायचो की बघा आता स्वामींकडे जे काय आहे ते त्यांचंच बघ, सगळं त्यांच्यावर सोपवलेलं.
माझा पण असं काही नव्हतं.
बरोबर आहे. हां.
तर आम्ही आमचं लग्न झालं पण होतं तेव्हा, पण तरी पण I me I was not worried की बा असं काय, आता जे आहे ते आहे, उद्या ते माझ्यावर होऊ शकतं, असं काही नाहीये.
बरोबर आहे. हां. राइट, राइट, राइट.
सो आम्ही फक्त स्वामीकडे एवढीच प्रार्थना की त्याला व्यवस्थित बरं करा.
बरं करा. हां.
आणि त्याला पाणी दिलं नव्हतं म्हणून मग मीच अकरा उपवास केलेले लग्नाच्या आधी गुरुवारचे, की याला पाणी दिलं तर मी बिनपाण्याचे अकरा गुरुवार केले होते.
अच्छा. ओके.
आणि त्याच्यातून स्वामीने त्याला तिसऱ्या दिवशी तो घरी आलेला आहे सुखरूप, काहीही
ओके. सुखरूप पार पडला.
आणि आणि ह्याच्यानंतर सगळ्यात मोठा माझा जो आवडता फेवरेट जो माझा अनुभव आहे तो तुम्हाला सांगतो मी, नक्कीच आवडेल मला तुमच्यासोबत शेअर करायला.
सर्जरी न करता.
पराग साहेब, एक विचारायचं होतं की जेव्हा तुम्ही अनकॉन्शियस झाले होते, जसं तुम्ही मागे आता मगाशी बो- बोललात की मी पडलो आणि मी अनकॉन्शियस झालो, मग ते तेव्हा तुम्हाला महाराज दिसले होते असं तुम्ही म्हण हां.
हो, महाराज दिसलेले मला माझं मी तेव्हा मला काहीच माहिती नव्हतं. जेव्हा मी जिथे पडलो ना, जिथे अनकॉन्शियस झालो ना, तिथे मला तेवढं आठवतं की मला महाराज दिसलेले.
ओके.
मला आता ते माझ्या ह्याच्यामध्ये आलेले की ते समोर दिसलेले मला ते आठवत नाही, पण मला हे जरूर माहिती आहे की मलाच महाराज दिसलेले होते.
तुम्ही अनकॉन्शियस होते त्या टायमाला.
अनकॉन्शियस होतो मी तेव्हा, तरी पण मला ते मी तेवढं जाणवलं होतं की मला महाराज दिसतात आहेत, मला महाराज दिसले.
आणि त्यांनीच मला इथून उचललंय आणि मला ते डॉक्टरकडे नेलेलं आहे.
ओके. Okay okay okay.
मला हा अनुभव आहे. आणि माझा अजून एक जो मी तुम्हाला आता मी थोड्या वेळापूर्वी सांगितलं होतं, आमचं दोघांचं लग्न होतं आणि आमची फार इच्छा होती की ह्या लग्नाला स्वामी आजोबा असावेत करून, माझी माऊली असावी.
अच्छा. हां. अच्छा. हां.
आणि म्हणून मी अक्षराला पण सांगतोय, आम्ही जाऊन मठामध्ये पत्रिका ठेवून आलो, तिकडे त्यांना आमंत्रण दिलेलं पहिलं की तुम्ही प्लीज या, आमची फार इच्छा आहे.
हां. बरोबर आहे. हां. हां.
आणि संध्याकाळी कोठे गुरुजी जे स्वामी भक्त आहेत ते माझ्याकडे स्वामी आजोबांची मूर्ती घेऊन आले.
हां. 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 वा, म्हणून म्हणजे महाराजांनी प्रचिती दिली की ऐकलं मी तुझा, या आलो मी आलोय म्हणून.
मी आलोय. हा सगळ्यात मोठा अनुभव आहे माझा.
खरी गोष्ट. माऊलीला बोललो आणि आपली माऊली आली,
त्यांना
आली
ह्याच्यापेक्षा मोठी गोष्ट काय असणार?
काय आपण हाक मारलं येतात, हीच
मोठी गोष्ट काय,
येतात.
गोष्ट मोठी आहे आमच्यासाठी.
खरी गोष्ट आहे.
आणि ते येतात आणि ते अनुभव देऊन जातात, अनुभव देऊन जातात.
अंगावर काटे आले.
माझ्या बाबतीत पण माझी मी जेव्हा प्रेग्नंट राहिली, मला ॲक्च्युली मी स्वामींकडे पहिला नवस केला.
हां. अच्छा.
मी एक वर्षानंतर गॅप घेतलेला आणि मी स्वामींकडे नवस केला की मला एक बेबी येऊ दे व्यवस्थित तुमच्या कृपेने, असा माझा नवस होता.
ओके. हां. हं. हं.
तर मला तीन मी कन्सिव्ह केलं लग्नानंतर काही टायमाने, मला तीन महिने झाले. तीन महिने व्हायच्या आधीच मला ब्लिडिंग चालू झालं.
हं. अच्छा.
सो जे नाही व्हायला पाहिजे, आणि ते इतकं सिव्हिअर होतं की त्याच्यातून म्हणजे म्हणतात ना एखादा जीव निर्माण होईल इतकं ते सिव्हिअर क्लॉटिंग होतं.
हां, हां. हं. शिवर. हं.
पण तेव्हा ना स्वामींची कृपा म्हणून माहीत नाही, मला दीड महिना ब्लिडिंग होतं आणि डॉक्टरने मला सांगितलं की ही जे काय बाळ आहे ते व्यवस्थित नाही होणार असं तरी सध्या दिसते आपल्याला.
हं. अच्छा. मग तेव्हा तुम्हाला सांगून अ,
त्याच्यामुळे हो मला
हो मोकळे झाले ते
सांगितलं
सांगितलं डॉक्टर.
लोकांनी, आम्हाला कुठंच
हो.
मी खूप स्कॅन केले, डॉक्युमेंट्स केले,
अंधारात नाही ठेवलं त्यांनी.
अच्छा.
स्कॅनिंग केलं मी. ते म्हणाले आपल्याला कळत नाही कुठून ब्लिडिंग येत आहे, पण ब्लिडिंग येते हे नक्की, आपल्याला नाही सांगता येणार आता काही करायचंय ते.
ओके. अच्छा.
आता आपण स्कॅनिंग मधून तर नाही कळत, आपण वेट करू शकतो फार तर फार आता.
अच्छा.
आणि तेव्हा मला ऑलमोस्ट दीड महिना मला ब्लिडिंग होतं. मला डॉक्टरने कम्प्लीट बेड रेस्ट सांगितलेला.
हां.
मला हलायचीही इच्छा नव्हती कुठे. त्याच्यात मी फक्त स्वामींना सांगत होते की माझं जे पण असेल ते चांगलं होते. आता आता शेवटी स्वामीची इच्छा होती की जर माझ्या नशिबात ते लिहिलं असेल तसंच होणार ते.
खरी गोष्ट.
मी फक्त प्रार्थनाच करू शकते आणि काहीच नाही करू शकत.
हं. बरोबर.
दीड महिना जवळजवळ मी त्याच्यातून काढल्यानंतर डॉक्टर म्हणतात की आपण साडेचार महिने होऊन गेले तोपर्यंत.
हं.
डॉक्टर म्हणतात आपण आता लिगली अबॉर्ट नाही करू शकत.
अच्छा.
अगं ते समजेपर्यंत आम्हाला दीड महिना ऑलमोस्ट गेला, पण तरी पण ते कळत होतं की कुठे काय होतंय.
अच्छा.
आपण मी दुसऱ्या एका डॉक्टरांना पण कन्सल्ट केलं, ते म्हणाले आम्ही करू शकतो, पण माझं होतं की नाही मी नाही करणार, कारण का मी हे चुकीचं आणि आता माझ्या नशिबात आता मी नाही करू शकत असं.
बरोबर. हो, हो.
सो अशा बऱ्याच गोष्टी आहेत की लाईक दुसरे डॉक्टर मला म्हणाले की आपण अबॉर्ट करूया, आपण नाही केला. मग दुसऱ्या डॉक्टरने मला दुसरं औषध दिलं, त्यातूनही मला बराच त्रास झाला.
हं, हं, हं.
माझं ब्लिडिंग कंटिन्यू चालू होतं.
अच्छा. ओके.
पण जेव्हा जेव्हा मी डॉक्टर जायचे ना तेव्हा डॉक्टर सांगायचे की त्याची मुलाचे हार्टबीट्स येत आहेत.
अच्छा.
हा माझ्यासाठी सगळ्यात मोठा एक्सपिरियन्स आहे की मी एक जीव त्यांनी वाचवला, त्यांच्याकडेच मागितलं मी, पण त्यांनी वाचवला तो.
खरी गोष्ट आहे.
आणि आता एक छोटं ते तर म्हणजे खूप त्याच्यासाठी खूप आणि त्याच्यात खूप कॉम्प्लिकेशन येते, त्यातून पण मी पण जगली आणि तीही जगली.
अच्छा, म्हणजे
आता आमचे तिचं आम्हाला डॉक्टरने सांगितलं का काय तिचं कळतच होतं ना कुठून काय
डॉक्टरांनी आणि अक्षरशः आम्हाला घाबरवून टाकलेलं की काही होऊ शकत
बरोबर
चाललंय, एवढं सोनोग्राफी करून पण डॉक्टर लिटरली तिच्या पण आतड्यांची सोनोग्राफी केली. म्हणतात ना,
बरोबर आहे.
आणि ते पण दिसत नव्हतं.
माझ्या पोटात असताना तिचं पूर्ण तिच्या पोटात जाऊन तिचे इंटेस्टाईन डॉक्टरने बघितले, इथपर्यंत आम्ही इन्व्हेस्टिगेट केलं होतं.
अच्छा.
पण अल्टिमेटली काहीच होतं, शेवटी ती माझी मुलगी नॉर्मल डिलिव्हरी होऊन बाहेर आली.
बाळ एकदम सुखरूप महाराजांनी.
सुखरूप इतकं सुंदर बाळ, इतकं हेल्दी बाळ,
सुखरा हेल्दी बाळ, म्हणजे तीन किलोचं माझं बाळ होतं हेल्दी.
वा, महाराजांची कृपा.
कृपा खरंच मला तिचंच बाळ, त्यांचंच बाळ आहे, त्यांचंच बाळ आहे, तिच्या त्यांच्याच
महाराजांचंच ते बाळ, ते एवढं त्यांची कृपादृष्टी असल्यावर ते काय
त्यांच्याकडेच
कृपेने आम्ही
होणार.
मागितलेला ते गोष्ट.
त्यांच्याकडेच मागितलं होतं आणि त्यांनीच दिलं.
खरी गोष्ट आहे.
त्यांच्यामुळे
जेव्हा हे सगळं जेव्हा तुमच्याबरोबर घडत होतं दादा, तुम्ही ॲज अ हजबंड म्हणजे एक असतं ना की आपल्याला हे खूप इमोशनल हर्टिंग सिच्युएशन आहे, एका आईसाठी खूप इमोशनल हर्टिंग आहे, तसंच ते एका वडिलांसाठी पण आहे.
खूप होतं इमोशनल. बरोबर,
मग त्याच्यामध्ये तुमच्या दोघांचं म्हणजे महाराजांकडे येणं म्हणजे धावणं की बाबा या सिच्युएशन मधून मा-, बाबा माऊली मला बाहेर काढा, तर हे कसं काय तुम्ही म्हणजे त्या टायमाला तुमचं सिच्युएशन कशी झाली?
माझं फक्त तिला एकच म्हणणं होतं, जेव्हा ती येऊन माझ्याकडे असंच बोलायची रडून रडून की कसं होणार, मी बोललो नको काळजी करू, ते आहेत बसलेत, साऱ्या जगताचे पालन करतायत ते, ब्रह्मांड नायक आहेत ते, आपली का काळजी नाही त्यांना, आहे त्यांना काळजी, आणि हे बाळ सुखरूप पण होणार आहे हा माझा विश्वास आहे.
हा हा बरोबर, ब्रह्मांड नायक आहे. खरी. हम्म
म्हटलं तिला मी, नको काळजी करूस आणि हे रडणं बंद कर, स्वामी आहेत आपल्यासोबत.
हम्म.
आणि ते आहेत तीच त्याच आम्ही विश्वासाने पुढे गेलो आणि हे सगळ्या गोष्टी आता आल्यात. इतक्या सुंदर हो, विश्वास असला
नुसतंच भक्ती नाही तर विश्वास पण
विश्वास
पाहिजे,
महाराजांवरती असलेला
असला पाहिजे, विश्वास.
विश्वास खूप महत्वाचा आहे, कारण
आणि
इम्पॉर्टंट.
स्वामी विश्वासाकडेच उभे असतात.
त्याहीपेक्षा ते जे करतील ते बरोबरच असेल.
खरी गोष्ट आहे.
ही गोष्ट आपण जर ऍक्सेप्ट केली तर आपला पण तेवढा त्रास कमी होतो आणि त्याच्यामुळे आपण त्याच्यात आपल्या अपेक्षा नाही वाढत ना. त्याच्यामुळे आपल्याला माहिती आहे की हे आहेत, ते काहीही करू शकतात, काहीही करू शकतात.
हा,
तुम्ही बिलीव्हच नाही
<laughs>
हेच मी तिला बोललो, तू नको काळजी करूस, आहेत ते.
करू शकत. आम्ही एक छोटासा घर घेतलंय, त्यांच्याच नावाने घेतलं आम्ही.
अच्छा.
नाव फक्त आता डॉक्युमेंट म्हणून आमचं आहे, पण आम्ही बोलतो त्यांचंच नाव घेतो.
हा,
मी मग सांगायलाही झालं माझं.
तुम्हाला अजून
शुभेच्छा.
हा, ते ते मी सांगते तुम्हाला की मी त्यांना बोलले की तुमचं घर आहे, तुम्ही यायला पाहिजे.
अजून एक माझा हा हिचा अनुभव तुम्हाला सांगतो, हिचा सांगतो मी तुम्हाला.
हा.
ठीक आहे. माझ्या घरात घरभरणी झाली, सगळे येऊन गेले.
अच्छा.
आणि आमच्या बिल्डिंगमध्ये दुसऱ्या विंगमध्ये ते व्यक्ती आहेत जे स्वामींचा करतात, त्यांची त्यांची जेवणाचं वगैरे ऑर्डर घेतात.
हम्म हम्म हम्म
त्यांना मी सांगितलं की तुम्ही या करून जेवायला.
हम्म. या.
सगळ्यात शेवटला ते माझ्या घरी आले आणि स्वामींची फ्रेम घेऊन आले.
बापरे.
स्वामीजी प्रेम इतकी सुंदर प्रेम घेऊन आले ते,
एवढी मोठी माझ्या ते फ्रेम घेऊन आले ते. मी बघितलंच त्यांनी, मला ते असं वाटलं की
ती रडायला लागली अक्षरशः.
कारण का मी त्याला बोलवलं होतं आणि ते आले
शब्दच नाही या गोष्टीसाठी. माऊली किती आपल्यावरती प्रेम करते.
तेच.
आपण फक्त बोलतो पण ती येतात.
बोलतो आणि ते करून दाखवतो आपल्याला.
आणि मी फक्त बोलते ना, स्वामींची कृपा माहित ना आता, पण आजकाल माझ्या गोष्टी तशाच होतात की स्वामींना सांगितलं की स्वामी करतायत माझ्या गोष्टी.
बरोबर. करतात.
Because मला नाही माहिती हार्डवर्क आहे का माहित नाही, मला माहित नाही, मला फक्त माहिती की ते करणार,
करणार. विश्वास.
ह्याच्या पाठचं कारण काय होतं माहितीये का, आम्ही फ्रे-, ही फ्रेम आम्ही पण घेतो घेऊ शकलो असतो तिकडे त्या घरामध्ये, कारण स्वामींच्या
मला एवढंच माहित आहे.
हो.
नावाने आम्ही घर घेतलंय. आमची फार इच्छा होती की मोठी फ्रेम घ्यायची आणि तिथे लावायची, पण मला एक गृहस्थ बोलले आणि भटजी पण आहेत ते चांगले विख्यात, तर त्यांनी मला असं सांगितलं की बघा देवाची आहे ना जागा प्रत्येक ठिकाणी असलीच पाहिजे, पण आता तुम्ही त्या घरामध्ये राहणार नाही आहात, ते घर तुम्ही असंच बंद करून ठेवणार आहात, कारण तुम्ही कधीतरी जाणार तिकडे राहणार आहात, तर ते तुम्ही देवाला असं कोण्यासारखं नका करू.
अच्छा. हा. हा. अच्छा.
म्हणून त्यांनी आम्हाला सरळ सांगितलं की तुम्ही नका प्रेम घेऊ करू, कुठचंच देवाचं काही करू नका तिथे, कारण तुम्ही तिथे राहत नाही, अंधारामध्ये देवाला ठेवणार ते चुकीचं आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
ह्याची खंत होती आम्हाला, पण ही बोललेली की नाही आपल्याला पाहिजे करून.
हा. बरोबर आहे.
बोलली तुम्ही या माझ्याकडे घर बनणे, तुमच्या नावाने मी घर केलं, तुम्ही या माझ्याकडे, एवढंच बोललेली.
बापरे.
आणि सगळ्यात शेवटला ते आले.
अरे
मुलीने हाक मारली आणि वडील आलेच, अशी आपली माऊली आहे ती.
खरंच
नाही, खरंच खूप आनंद वाटला तुमचा अनुभव ऐकून आणि अक्षरशः अंगावरती काटे उठलेत अनुभव ऐकून.
मला
माऊलीचे अनुभव संपता संपणार नाही.
संपणार नाही माझ्या.
बरंच आहे, बरंच आहे.
समुद्र एक टाइम सुख होईल पण महाराजांचे अनुभव कधी संपणार नाही. तर मित्रांनो, खूप सुंदर अनुभव आपल्याला आलेला आहे महाराजांच्या कृपेने. तर नक्कीच तुम्ही हा ऐका, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनल. आणि तुम्हाला देखील स्वामींचा अनुभव आला असेल तर तुम्ही आम्हाला दिलेल्या संपर्कावरती, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आणि पाली, जिल्हा रायगड येथे आपण मठ स्थापनेचा संकल्प केलेला आहे, तर तिथे देखील तुम्हाला जर कुठल्याही गोष्टीचे डिटेल्स घ्यायचे असतील तर माझ्या नंबरवरती संपर्क करा. तोपर्यंत नवीन अनुभव घेऊन येईपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
जय.